हॅलो मेडिकल फाउंडेशन व Glenmark life sciences private limited यांच्या प्रोजेक्ट संपूर्ण अंतर्गत सी एस आर निधीमधून सोलापूर महानगरपालिकेच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहाकरता दोन लॅप्रोस्कोप बिनटाक्याच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याचे यंत्र, सक्शन मशीन, वेंटोज मशीन तसेच शहरातील एकशे तीस अशा स्वयंसेविकांना नवजात शिशु तपासणीचे किट अशा पंधरा लाख रुपयांच्या वस्तूचे लोकार्पण शुक्रवारी आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले.
त्यांच्याबरोबर बोलते तेव्हा त्यांनी मला अश्युअर केलं की इथे आणखी काही तुम्हाला एन I C यूला मदत लागली तर आम्ही ती पण करू. म्हणजे एक महिला आणि बाल यांचे इंटेन्सिव्ह केअर असेल, त्यांची एकूणच सगळी आरोग्य व्यवस्थेसाठीचं एक मोठं केंद्र हे होळकर हॉस्पिटल बनलेलं आहे. आमची टीम त्याच्यात ट्वेंटी फोर बाय सेवन इथे लागलेली असते. तर मला ह्या दोघांना पण, हॅलो मेडिकल फाउंडेशन आणि ग्लेनमार्कला पण सांगावंसं वाटतं की तुमच्या माध्यमातून जे काही दान झालंय, आपण म्हणतो दान सत्पात्री लागलं पाहिजे, तर ह्याच्यापेक्षा अधिक सत्पात्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही या हॉस्पिटलपेक्षा. तर माझी मी मनापासून त्यांना आभार व्यक्त करते, धन्यवाद तर देते. आणखी उलट विनंती करते की मागणी इतकी आहे की याच्यासोबतच मला मला माझ्या महापालिकेचे जी मोठी मॅटर्निटी होम्स असतील त्याला पण जर आम्हाला आम्ही आमची डिमांड असेस करू आणि आम्हाला जर वाटलं की तुम्ही याच्यात आम्हाला काही मदत करू शकलात तर we will be more than grateful to you तुमच्या मदतीबद्दल. मी माझ्या स्टाफला आणि डॉक्टरांनाही सांगू इच्छिते की या माध्यमातून जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे तर त्या आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, या ह्याच्यानी त्याची काळजी घ्या. ज्या सार्वजनिक गोष्टी असतात त्या कोणाच्याच नसतात, अशा बेवारशी असतात आणि असं करून त्या त्या खूप रफली हँडल केल्या जातात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर असं नाही केलं पाहिजे. ती गोष्ट माझी स्वतःची आहे, अशी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
कार्यक्रमासाठी हॅलो मेडिकल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर क्रांती रायमाने, ग्लेनमार्क लाईफ सायन्सेसचे सीताराम बेलदार, मनपा उपायुक्त विद्या पोळ, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अतिश बोराडे, शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे तसेच मनपा आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.